पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर वाखरी पालखी तळावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. वाखरी येथे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांसोबत येणाऱ्या दिंड्या आणि भाविक मुक्काम करतात. या ठिकाणी होणारी भाविकांची मोठी गर्दी लक्षात घेत प्रशासनाकडून मागील महिनाभरापासून वाखरी पालखी तळावर विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच इतरही अनेक महत्त्वपूर्ण कामे हाती घेण्यात आली होती. आज संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्ह्यात आगमन होत आहे. यात्रा सोहळा समीप आला आहे आणि पंढरपुरात विठ्ठल मंदिर परिसर, शहरातील विविध प्रमुख रस्ते, पूल या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आल्यानं वातावरण अधिक उत्साही झालंय. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल रात्री वाखरी पालखी तळाच्या ठिकाणी भेट देत पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच इतरही अनेक प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे आणि विठुरायाच्या नगरीकडं येणाऱ्या 3-4-5 दिवसात या सगळ्या पालख्या पोचतील. वारकरी मोठ्या संख्येनं पोचत आहेत, लाखो. यावर्षी तर खूप चांगला पाऊस पडल्यामुळं वारकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे आणि या सगळ्या वारकरी बांधवांच्या स्वागताची तयारी, त्यांना या व्यवस्थेमध्ये कुठली अडचण येऊ नये, त्यांना कुठली एखादी व्यवस्था कमी पडू नये, अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आपण बघितलं असेल की सगळ्या सुविधा, म्हणजे आरोग्याची सुविधा असेल, म्हणजे डॉक्टर चेक करतायत, मेडिसिन त्या ठिकाणी मिळते. आज तर आम्ही मुख्यमंत्री वारकरी सेवा केंद्र आपण बघताय, तो खूप लोकप्रिय झालेला विषय आपण या वारकऱ्यांच्यामध्ये बघताय की पुण्यापासून निघाल्यापासून अगदी पंढरपूरपर्यंत वारकरी सेवा केंद्राची कामं चालू असताना बघताय. ज्या ठिकाणी पालखी पोचते त्या ठिकाणी वारकरी सेवा घेताना आपण बघताय. हजारो हजारो त्या ठिकाणी वारकरी येतात आणि सेवा घेत आहेत. वारकरी सेवा केंद्रामध्ये डॉक्टरची तपासणी आहे, त्या ठिकाणी आपण बघता औषधं मिळत आहेत, त्या ठिकाणी थकलेल्या भागलेल्या आमच्या वारकरी बांधवांची चरणसेवा त्या ठिकाणी होते. जवळजवळ एका पेंडॉलमध्ये परवा मला सातारच्या शिवने सांगितलं की 6000 लोकांनी चरणसेवेचा आनंद घेतला. पण त्यासोबत आपण बघतो की हिरकणी कक्ष त्या ठिकाणी आहे, झोपण्याची सर्वोत्तम व्यवस्था आहे. त्याच पेंडॉलमध्ये कीर्तन भजन कीर्तनाला आपण स्टेज आहे त्याची व्यवस्था आहे, LED screen आता आहे त्याची व्यवस्था घेत आहे. त्याच्यासोबत आपण बघतो की शौचालयाची सुंदर व्यवस्था त्या ठिकाणी आहे. शौचालय तर आपण दिलं, पण चालू वर्षी आपण महिलांच्यासाठी नवीन स्नानगृहाची व्यवस्था आपण केलेली आहे. त्याचाही खूप मोठा इम्पॅक्ट आमचा होतोय आणि महिला भगिनी त्याचाही वापर करतायत, त्याचा आनंदही घेत आहेत. त्यामुळे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की जे देणं शक्य आहे त्या सगळ्या सुविधा वारकरी बांधवांसाठी, पालखीमध्ये आलेल्या सगळ्या भक्तांसाठी देण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय आणि Maharashtra सरकार करताना, आमचं प्रशासन करताना दिसत आहे.
भाऊ, या वारीमध्ये पुरा रस्त्याने दिसली एक यंग ब्रिगेड, चौघं पण तुम्ही.
आणि आमची टीमच मुळात यंग टीम आहे आणि डायनॅमिक पण आहे, त्याच्यामध्ये विजन पण कामाचं आहे. त्यामुळे बघतो आपण की सगळेजण काम करतायत आणि फक्त बैठका झालेल्या नाहीत. आम्ही बैठका घेतल्या, पण बैठकीत जी जी चर्चा झाली त्याच्यावर ॲक्शन झाली, त्याच्यावर कारवाई झाली आणि प्रत्यक्षात त्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. आज बघता आपण माननीय SPनी जी व्यवस्था मंदिराच्या बाजूची, पालखीची तर व्यवस्था केली, पण मंदिर परिसराची आजची व्यवस्था आपण बघताय की म्हणजे व्हेकल मुक्त मंदिर परिसर आपण पाहतो. VIP दर्शनाची व्यवस्था आम्ही निर्णय घेतला असता तरी अंमलबजावणी करणारी यंत्रणा ती आहे. आज ते सगळ्या VIP लोकांशी फाईट करतायत, पण ते आपल्या निर्णयाची अंमलबजावणी करतायत. त्यामुळं ही व्यवस्था जेव्हा चांगली घडवायची असते, चालवायची असते, तेव्हा हे सगळे घटक सहभागी राहतात. आमचे शिव रात्रंदिवस काम करतायत. आज जे वारकरी सेवा केंद्र असतील, पालखी तळ असतील, इथल्या सगळ्या व्यवस्था असतील, शौचालय असेल, स्नानगृह असेल किंवा या सगळ्या व्यवस्था ते उभे करतायत. कलेक्टर महोदय या सगळ्याचं मॉनिटरिंग करतायत, नवीन नवीन गोष्टी करायला लागतात, तातडीने देत आहेत. अनेकदा आम्ही बघितलं की शासनानं हे काम करत असताना टेंडर काढताना काही अडचणी येतात, अचानक कुठेतरी नवीन गोष्ट करायला लागते. आम्ही टेंडरची पद्धत 15 दिवसाची 8 दिवस, 8 दिवसाची 3 दिवस, आणि आता 3 दिवसावर आता जेव्हा 5-6 दिवसावर पालखी आलेली आहे तेव्हा काही काही निर्णय आम्ही असे घेतले की बेस्ट प्राईजनं जे आलेलं आहे त्या हिशोबाने आम्ही पुढं कामं करायचा निर्णय घेतला. असे काही निर्णय अनेक घेतले, त्यातून हे होते पुढं जाते आणि खूप चांगलं काम होते. वारी झाल्यानंतर ज्या प्रतिक्रिया वारकऱ्यांच्या असतील, हीच आपली प्रॉपर्टी असेल, हीच आपलं काम असेल.
Okay, thank you.
बस स्टँड दिसली. एक यंग ब्रिगेड चौघं पण तुम्ही.
आणि आमची टीमच मुळात यंग टीम आहे आणि डायनॅमिक पण आहे, त्याच्यामध्ये विजन पण कामाचं आहे. त्यामुळे बघतो आपण की सगळेजण काम करत आहेत आणि फक्त बैठका झालेल्या नाहीत. आम्ही बैठका घेतल्या, पण बैठकीत जी जी चर्चा झाली त्याच्यावर ॲक्शन झाली, त्याच्यावर कारवाई झाली आणि प्रत्यक्षात त्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. आज बघता आपण माननीय SPनी जी व्यवस्था मंदिराच्या बाजूची पालखीची तर व्यवस्था केली, पण मंदिर परिसराची आजची व्यवस्था आपण बघताय की म्हणजे व्हेकल मुक्त मंदिर परिसर आपण पाहतो. VIP दर्शनाची व्यवस्था आम्ही निर्णय घेतला असता तरी अंमलबजावणी करणारी यंत्रणा ती आहे. आज ते सगळ्या VIP लोकांशी फाईट करतायत, पण ते आपल्या निर्णयाची अंमलबजावणी करतायत. त्यामुळं ही व्यवस्था जेव्हा चांगली घडवायची असते, चालवायची असते, तेव्हा हे सगळे घटक सहभागी राहतात. आमचे शिव रात्रंदिवस काम करतायत. आज जे वारकरी सेवा केंद्र असतील, पालखी तळ असतील, इथल्या सगळ्या व्यवस्था असतील, शौचालय असेल, स्नानगृह असेल किंवा या सगळ्या व्यवस्था ते उभे करतात. कलेक्टर महोदय या सगळ्याचं मॉनिटरिंग करतायत, नवीन नवीन गोष्टी करायला लागतात, तातडीने देत आहेत. अनेकदा आम्ही बघितलं की शासनानं हे काम करत असताना टेंडर काढताना काही अडचणी येतात, अचानक कुठंतरी नवीन गोष्ट करायला लागते. आम्ही टेंडरची पद्धत 15 दिवसाची 8 दिवस, 8 दिवसाची 3 दिवस, आणि आता 3 दिवसावर आता जेव्हा 5-6 दिवसावर पालखी आलेली आहे तेव्हा काही काही निर्णय आम्ही असे घेतले की बेस्ट प्राईजनं जे आलेलं आहे त्या हिशोबाने आम्ही पुढं कामं करायचा निर्णय घेतला. असे काही निर्णय अनेक घेतले, त्यातून हे होते पुढं जाते आणि खूप चांगलं काम होते. वारी झाल्यानंतर ज्या प्रतिक्रिया वारकऱ्यांच्या असतील हीच आपली प्रॉपर्टी असेल, हीच आपलं काम असेल.
Okay, thank you.